विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय फायद्यासाठी अक्षय शिंदेची हत्या, राऊतांचा खळबळजनक आरोप. बदलापूर येथील शाळेतील दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेचा तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलिसांनी एन्काउंटर केला होता. या प्रकरणाचा मुंबई हायकोर्टात न्यायालयीन चौकशी समितीचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. न्यायमूर्तींनी या प्रकरणावर महत्त्वाचे निरीक्षण नोंदवले आहे. चौकशी अहवालात अक्षय शिंदे याला ब बनावट चकमकीत ठार करण्यात आल्याचं नमूद करण्यात आलं आहे. तसेच बनावट चकमकीतील पाच पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्या बळाचा गैरपद्धतीनं वापर केला, त्यामुळे हे पाच पोलीस कर्मचारी अक्षय शिंदे याच्या मृत्यूसाठी जबाबदार आहेत असं म्हटलं आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी खळबळजनक आरोप केला आहे. संजय राऊत म्हणाले की हा न्यायालयाचा आणि कायद्याचा विषय आहे. बदलापूर प्रकरण हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. आरोपीला पकडलं, आता तो आरोपी खरा होता की अजून कोणाला वाचवण्यासाठी त्याचा बळी दिला होता असा प्रश्न उद्भवत आहे. त्याची ज्या पद्धतीनं हत्या झाली ती विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय फायद्यासाठी हत्या केली असा आरोप त्यांनी केला आहे. या घटनेतील चित्र रंगवण्यात आलं तेव्हा devendrafadnavis गृहमंत्री होते, त्यांना अंधारात ठेवून असं सर्व घडवण्यात आलंय का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे.
बघा, हा एक न्यायालयीन आणि कायद्याचा विषय आहे. बलात्कारचं प्रकरण जे होतं बदलापूरचं, हे अत्यंत गंभीर आणि महाराष्ट्राला कलंकित करणारं, अस्वस्थ करणारं, लोकभावना तीव्र होत्या, आजही आहेत. आरोपीला पकडलं, आता अशी शंका घेतली, आरोपी तो खरा होता की अजून कोणाला वाचवण्यासाठी त्याचा बळी दिला, असा शंका उपस्थित काही लोकांनी केलेली आहे. त्यात मला पडायचं नाही, पण त्याला ज्या पद्धतीनं त्याची हत्या केली, एन्काउंटर केलं, तो विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय फायद्यासाठी त्याची हत्या केली का? कारण जे चित्र रंगवण्यात आलं ते पूर्णपणे चुकीचं होतं. गृहमंत्री devendrafadnavis होते, त्यांना अंधारात ठेवून हा प्रकार झाला अशी माझी माहिती आहे. पण आता त्या संदर्भात एक समिती नेमली न्यायालयानं आणि जो अहवाल आला आहे तो धक्कादायक आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.